आय नमस्कार. बघा इकडे पूनम ताई बघा तुमची लागली चटणी पॅक करायला. बघा आज जवळजवळ किती ऑर्डर आहे त्या पाच आहे त्या ना ग?
होय होय.
हा पाच आहे त्या, त्यातल्या चार अर्धा किलोच्या आहेत त्या आणि एक एक किलोची आहे. तर हे असं पॅकिंग करायचं चालू आहे. चटणी आता संपली आपली, आता नवीन चटणी करायची आहे. आता निघालोय चटणीचा बाजार आणायला. चटणीचा बाजार घेऊन येणार. संध्याकाळी कांदा बिंदा कापून रेडी करायचा. उद्या सकाळी सगळा मसाला सगळा टोटल भाजायचा आणि उद्याच्या उद्या चटणी करायची. अजून एक ऑर्डर येऊन पडली आहे नवीन चटणीसाठी, एक ऑर्डर येऊन पडली आहे, मग ती पाठवायची आता. म्हणजे अजून तोपर्यंत येतंय चटणी करूस तर अजून एक दोन तीन येतील या, ते पाठवायचं. तर कुणाला पाहिजे असेल तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या नंबरवर व्हॉट्सअपला हाय करून ॲड्रेस पाठवायचा, नाव पाठवायचं, मोबाईल नंबर पाठवायचं आणि पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकायचं. शंभर टक्के खात्रीशीर मसाला एकदम छान आहे, घरगुती आहे. तर मित्रांनो आता आम्ही जाणार आहे बघा मिरची आणायला. छानपैकी देशी मिरच्या सगळ्या, सगळं टोटल लसूण बिसून आपला घरचाच असतोय सगळा देशी, त्यामुळे एकदम खमंग खमंग चविष्ट लागतंय. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. बघा हे असं चालू आहे बघा पॅकिंग करायचं. तर तुमचं काय चाललंय का? आणू आली, आला का आला आणू आली गेला का इथं? ए ताई
या पपई खायला.
काय पप्पा का माझं शर्ट भरला सगळा हिनं. आता
भरू द्या, भरू द्या, भरू द्या.
काय रा
भरवले सगळं.
काय रे देवा, आता अवघड झालं या.
पुरग्या नसलं.
अगं पॅन्ट धडक्यात जर हो पॅन्ट बी भरवली.
काय बरं वाण्या उदण्याच आहे.
आव, लेकरं जायची आपली म्हणल्यावर भरवणार की.
काय काय राव, पपई खाल्ले पपई खाल्ले पोरीने सगळ्या सगळ्या हाताला लावले, माझ्या शर्टाला लावली.
लय तू सणागत लेकरासनी करावा.
आता शर्ट काढावं लागतो या, काय करायचं?
काढू नका तसं जावा त्या कापडावर.
लेकरा बाळाचं बाप आहे की.
हा हुशार आहेस की.
हा, तुम्हाला कोण नवरी बघायचंय बी तिथं आता म्हातारपणी.
अगं नवरी, अगं म्हातारा कशानं म्हातारा आहे, टणटण येत हाय, वजन चांगलं सत्तर ऐंशी किलो वजन आहे.
अहो, तुम्हाला काय करायचं? वरची टकोरी केस तुमचे पिकले गे.
पिकली नाही तिथे पिकवली, ती फॅशन केली आहे मी.
वय वय दररोज मेहंदी लावताय.
हा हा मेहंदी नाही, ओरिजिनल आहे आपलं, ओरिजिनल आहे का ना मित्रांनो सांगा बरं. आताशी तर माझं वय तीस आहे, मला म्हणते म्हातारा झाला या, काय करायचं आहे. ही माझ्या सहा वर्षाची मागच्या ही जी चोवीस वय लागलं, ही माझ्यापेक्षा रॅटच्या रॅट दिसायला लागली.
अगं तब्येत कमी करा, असं औषध घ्या. काय होतंय का?
हो का पोरीला कशी खेक असते, गाव
पोरगे लय भांडकुदळी आहे तुमची.
गावली का नाही ह्यामुळे मग भांडण लागली.
ए मग बोलायला लागली की अशी येऊन तसा तिच्या लगेच रडते.
हो पोरगी रडली, लगे रडाली ओर हो का चापट लावली म्हणते ओरिजिनल हो रडायला लागली.
कावेल चापड मग.
पुरी कुठे गेली पोरगी, कुठे तोंडच हा इकडे इकडे हो रडायला लागली पोरगी बघा त्यासाठी.
पोरगं, इकडे सादर कर, रड इकडे बघून रड. काय सट रडते विचारा तिला आता.
अगं एवढं खेकसून लेकराला
अहो मी बोलत असले I I I करते, मी मारले नाही एवढं.
आ, तिनं काय मारलं नाही.
नाही अग
काय अग
तुम्हाला लय बाया आणि मध्ये मध्ये
हे असं लेकराला खेकास मला नाही पटत बघा.
आम्हाला पटत नाही पोरींना असा कालवा केल्यावर रगीलपणा केल्यावर।
काय आता काय तिचा येता करायला ती खेकासलं.
आवा मी बोलत होते का नाही मित्राचं घरी हिडीवात.
नाही ते कायम कोण माणसं जरी आली माणूस बोलायला लागलं का तशी कान बाहेर करते मग वळण लावते तिला का मारलं काय?
अगं लेकरू आहे शेवटी. काय अग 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 समजाव समजाव लेक हो
अहो बापावर झाला ना तुमच्यावर झाला, तुमच्याकडे अशा खोड्या करतो. अरे रडू द्या हाणेल चापट मग.
समजावाय का आता मग?
सापड झाली म्हणते बघा, म्हणजे तावदार ते बघा किती.
पिदा माझे बाय माझं लाडाचं पिलो आहे.
ती तुम्ही बोलल्यामुळे रडली, ती रडली नसती.
काय राव अवघड आहे. आय होत I आय होती तेव्हा ह्या घरात दिदीला माझ्या कोण सुद्धा बोलत नव्हतं, सगळ्याची लाडकी होती.
एकानं कावलं तर एकाने काव नाही बोलून पण हे लागत नाही म्हणून.
आता काय झालंय, ही दोघी दोघी हीच नाही, ही पिन ही पिन तसलीच आहे बघा. काय अशी चान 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 नुसती तान तान सारखी पुरी भोवती करते, म्हणजे हिचं काम पुरीला सांगते, ही पिन तसलीच आहे. काय करायचं आहे असू दे, आता चालवायचं घर चालवायचं म्हणल्यानं तसंच करावं लागतं या. बघा बाय गप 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 गप
बाय गप नदी भरली.
घ्या हो तिकडे टाकायला घ्या,
गप
ओ भाऊजी हांडा फिंडा आणून बा लावा की पाणी आधी तर संपलंय घरातलं.
गप गप. माझी बाय किती शान आहे ग.
घ्या काकला नाही टकोरे घेऊन बसवा
तिकडे बघ, इकडे बघ, शान आहे ना तू. हो गप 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 गप.
जायला लागल पुन्हा.
नांदायला तिथं जावाय म्हणाला पोरीला कसलं वळण लावलंय.
हात धुण्या जा जा जा, हात धुण्या जा. हा त्या जावायला पुरीनेच घेऊन येऊन जावायला त्या.
लेकीला आपल्या बघावं लागतं आधी.
हा मस्त माया लेकील चांगलं. चल हात धुणं शान जा, चल जा, चप्पल घालून जा.
चल खादार खायासाठी हा खाऊ दे.
खायचं का हगदर? इकडे इकडे या, ए इकडे इकडे ऐकते बघ आता ये म्हणलं इथे ना आणखी इकडे ये, चल.
ऐकते का बघा, ऐकते का बघा. नाही ऐकत नाही ऐकत.
ओके आली ना. अगं त्याला प्रेमानं सांगावं लागतं, तुझ्यासारखं दर दोन नाही.
खा ग तो. ही पोरगी एक लाख कडो या.
हा बर खा
आता हिला मारलं की
खा खा, अजून आणतो पपई मी.
ही रडली का? बघा इकडे म्हणा, बघा हिला मारलं, ही रडली का बघा इथं.
काय करायचं हे असलंच रोजच. अगं तुम्ही लेकरांचं का खाऊ द्या गेला का लेकरांनी असं कालावा लावला रे तुम्ही?
आव ह्या पोरींच घेते त्या ही दोघी लय मोठ्या खाते त्या.
हे दोन घराच्या एवढ्या ही एवढ्या जी टेन्शन देते ना, ही एक मोठी ही मोठी टापर बांधलेली पुरगी आणि इकडे ही पिशवी घेऊन थांबलेली ही एक पुरगी, इतकी जी टेन्शन देते काय.
आवा माझं ऐका तुम्ही इकडं, ती मोठी आहे ती या बारक्यांच्या वाटणीला येऊ देत नाही ती कुठलाच गोष्ट.
अगं बारक्यांना काय करा, मोठ्यांना खाऊ दे,
हो
बारके कुठं लावायच्या?
बारकी जाऊ दे कुठे तर बारक्यांना.
हा आधी जन्माला त्यामुळे तुमचा
अहो पाच लेकर आहे ते पाच लेकराला समान खायला द्यावं लागतं तर आई बापाची माया करते ती.
अग बारक्यांना नाही लागत.
वय लागत नाही ही पोट बघा ह्याची.
पुन्हा म्हणतेली, पुन्हा काय म्हणतेली पप्पा दीदीचीच लय माया करतो, जा दीदीकडे म्हणतेली.
बरं बरं असू द्या, वर का परशी बिरशी चांगली पुसून काढा टाकाटक.
वय वय दोघं चाललं नवरा बायको पुसायचं कोण येतं आता?
जा तुझा गाडी धर चावी.
मला गाडी येत असते म्हणजे मग केली नसती काय?
ए चा बापू चावी आण गाडी घेऊन ती हिला हिला नेऊ चालू. हिला लई या अंगात नखरा लय सारखी टोबन मारती बघा मला ही. अरे आण चावी बापू, आण चावी, चला आण रे. बापू गेला बघा चावी आणायला. हिलाच आता गाडी चालवून न्यायला होतो. आण रे सु सु सुखाच आहे का सांगा? गाडीवर फिरायला सांगा जर भगवान बघू दे माणसाला, माणसांना काय.
माणसं बघायला लागली आपल्याकडे यायला लागली गाडी घेऊन.
हा, धर चालू गाडी, जा जातो, जावा दोघी फिर, जावा जावा दोघी.
नाही मी गाडी घेऊन.
ए मला नाही जायचं.
हा पण ना तुला गाडी येते का?
मी नाही आता, मी बाजारात येत नाही, जावा.
नका येऊ. एवढं राग कसं लगेच आहे? बायाच्या नाकाला राग आहे पण गाड्याच्या सकट हाय. आव
चावी नाही,
ही काय दिली?
चावी नाही काय लागा तो तायकडे गेली आहे. जा म्हणाव तिला, जा म्हणाव तिला बाजाराला जा म्हणाव, चावी घेऊन बसले तर जा बाजारला म्हणाव, जा म्हणाव.
आता माझ्याकडे चावी आहे.
मार की.
या असं करते हे आणून द्यायचं द्यायचं आणि वरण अजून रोज फिरताय गाडीवर, ही कुठलं टोमणं.
अहो, रोज फिरताय म्हणलं का मी? म्हणलं का मित्रांनो तुम्ही ऐकलंच आहे.
ऐ, चाललंय ना आपण कामाला, जे जे त्याला कळतंय करायचं ना काय.
मग आता तो काय म्हणली
तुमच्यामुळे खरं भांडणं लागते ते मेन म्हणजे.
आ, आ, नटली मी नटली.
आपलं आपण बी कामाला चालू मागचं मागं करते मोरा आपण जायचं आणि माग ऑर्डरी सोडायच्या.
हा तसं करायचं नाही.
म्हणजे सोंगाई हे कसं आहे सगळे माझ्यावर जाणलं बघा ह्याने.
ज्याचं त्याला कळतंय की तुमच्या आज येत या, तुम्हीच तसं करताय.
अव भाऊजी मी बसलेले आहे का ही पोरगी सांभाळायची पुरी माझ्या नावानं वरात एक रडली तर दुसरी रडत बसल.
लगा मी जर गेलो ना तुम्हाला तुम्हाला नाही आण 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 मागायला लाविला तर बघा
हं. आता कुठं जायचं? आम्ही बी तुमच्या भागात येऊ.
तुम्हाला बघायचं आहे का?
चला चला की बघू. ही पॅन्ट अशी धरून ठेवेल.
या असा या असा खेळ लावलाय बघा ह्यानी माझं. एवढं जे मला ही टेन्शन देते ना, खरं लय टेन्शन देते हे दोघी दोघी. यांना माणसाची किंमत नाही बघा, आणून देतंय ही करतंय ह्याचं काय नाही.
पोरगी आली खाली.
आता किंमत किंमत म्हणू का तुम्हाला तागड्यात घेऊन मापू का तिथं किती वजन आहे?
अगं तागड्यात मापायला तुला मुंगी चिराडली का चिरलेली मी?
आजपर्यंत तीच करत आलाय तुम्ही मला.
हा हे
मुंगी चिराटल्या का चिराटताय अशी गावते ना हातात.
हा ही ही दोघी लय टेन्शन देते बघा, ही लय म्हणजे लय बेकार टेन्शन.
अगं त्यामुळे तर तुला म्हणते खात जा पाहिली जा हो मोठी, बघू कसं चिराट्यात आहे तुला, मला बघायचंय.
तर मित्रांनो बाजार तर आता आणावं लागणार आहे. आणि किती जरी आता हे दात काढलं ही बोलल्या तरी बाजार मला आण मी मी आणल्याशिवाय तर ह्यांना कुठं खायला भेटतं या,
मला आजारी आहे मी, मला टोचा आधी.
ही
हम्म, तर
मला
दररोजच टोचाय जातीये बाया. अ, पाणी सांडलं पुरीनं.
आणावं तर लागणार आहे. तर चला मित्रांनो जातो आता बाजारला आणि तू चटणीचा आहे बाजार, कोणाला पाहिजे तर ऑर्डर करा.
ए, फडकं आणायचं पुसायला.
बघू चावी घेणं ना देणं येणं उगत.
पाच काय म्हणते की तीन सांच येणं व आता लवकर गेला लवकर या.
हा उरक का उरक काम कर, काना खाना खाना.
नाही मी काय काम करा काही पुरी हो का हो का बायकून आणून दिली बघा माझ्याकडे.
हा
हा काय करू मित्रांनो, पोरगी सांभाळू का वाळू वाळू खायला तू?
हा पोरगी किती पोरगी मस्त आहे माझ्या अंकीला सांभाळते का ग बाय?
होय अंकिता तुला बी गाडी जायचं का करायचं या?
काय काय यायचं आहे वे दोन हात पाय तिचं. चला तर चला बाय.